तर आज मी आणि माझा मित्र जातोय पवेलियन मॉलला. तसं भाई आहे ना कालच मुंबईवरून आलेला. आमचा प्लॅन खडकवासला जायचा होता, पण सकाळी सकाळी लवकर उठून कोण जातं म्हटलं. आता भावेशला पुण्याची फेमस अशी भाकरवडी चितळेची खायची होती आणि ते शॉप जे होतं ते 1 किलोमीटर होतं. पायी पायी चालत आम्ही डायरेक्ट पहिले सुद्धा माझे पोहे खाल्ले आणि जी पोहे होते 25 रुपयात क्वांटिटी कमी देतात आणि टेस्ट पण काही एवढी खास नव्हती. मस्तपैकी पोहे आणि चहा पिऊन आम्ही आलो चितळेच्या शॉपला, जिथं आल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला टोकन देतात. एवढी मिठाई पाहून असं वाटत होतं ना सगळीच मिठाई घेऊन टाकू. भावाने मस्त की 4-5 पॅकेट घेतले भाकरवडीचे, कारण की त्याच्या मित्राला पण पाहिजे होतं. पहिले सांग खोटं काय बोललोय मी, एवढं सांग.
काहीच फरक पडणार.
सांग भावेश हा.
दात्या लावूनच सोडून दिलाय मी.
दात्या नको लावू तू, मग खोटं काय बोलला ते काय बोललो मी ते सांग. फालतूची बकचोदी करत करत आम्ही बसने पवेलियनला पोहोचलो. भावेश म्हणे एक नंबर मॉल आहे म्हणे बाई. हा बघा गांधीजीचं चरखा आणि तिरंग्याचं डेकोरेशन केलेलं. स्वतःची लाईफ सुधारवण्यासाठी आम्ही डायरेक्ट लाईफस्टाईलमध्ये घुसलो. इथं प्राईस जरी जास्त असलं ना तरी कपड्यांची व्हरायटी खूप भारी असते. खेळणं दिसलं की भावेशच्या अंगातलं लहान पोरगं लगेच बाहेर येतं. म्हणून मग भावेश ना पियानोवर मस्तपैकी म्युझिक वाजवण्याचा प्रयत्न करत होता. अख्खा मॉल फिरून शेवटी आम्ही पोटाची भूक भागवण्यासाठी मस्तपैकी बर्गर आणि कोक मागवला. भावेश म्हणे आज की पार्टी मेरी तरफ से. सर्दी होती तरी पाटलाने कोक लगेच संपवला. आणि मग काय, भावाला निरोप देत म्हटलं, जाने वाले हो सके तो लौट के आना.